बापू, जरा मोबाईल दिसते मला. काय म्हणला?
सु- सुका पाटलाची ओळख ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला करून दिली ते बजरंग तात्या कोळी आमच्या गल्लीत कार्यक्रमानिमित्त आले होते. गल्लीतल्या पोरांनी फोटो बिटो काढले त्यांच्यासोबत. नंतर प्रश्न विचारायला सुरुवात झाली.
मला शेरडू या दुधात लेंड्या टाकून पित होतं म्हणे, ते काय खरं आहे?
ही देते, दुसऱ्या कशाला ही देते, ती नंतर जाईल.
कोण? काय ते तसं काय करायचं ते?
काटे वाटत नाही तर कोणकू होत नाही ती.
असं आहे काय?
मग
होय ना, तालमीत होतं काय?
हा
तालमीत होतं काय?
तालीम ही का नाही, तालीम कशाची का? पण त्या काका मी खोटं बोलू, आमच्या गावात त्याच्या बराबरची किती राहायची ए बडा नाही.
पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याही प्रश्नाची उत्तरे बजरंग तात्याला आम्ही विचारणार. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचाराच, पण त्याबरोबर आपल्या युट्यूबच्या आणि इंस्टाच्या पेजला फॉलो करा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल.
तुका पाटील बडा.